लोकसभा तसेच विधानसभा निवडणुका मोठ्या जोमात झाल्या. आता राजकारणी नेते मंडळी आणि कार्यकर्त्यांचं सत्तेमध्ये असणाऱ्या पक्षांकडे कल असल्याचं दिसून येत आहे. आगामी पुढील वाटचालीसाठी मोठ्या प्रमाणात राजकारणी मोर्चे बांधणी सुरू असल्याचं चित्र समोर येत आहे. तर तालुक्यातील नेत्यांना आता राजकीय विमा सुरक्षा कवच हवं आहे असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. लोकसभा विधानसभा निवडणुका झाल्या, जय पराजय निश्चित होता, मात्र आता पुढे काय यासाठी सत्तेमध्ये असणाऱ्या पक्षांकडे नेते कार्यकर्त्यांची ओढ दिसून येते. बाळासाहेब नाहटा आणि दत्तात्रय पानसरे यांनी पक्षवाढीसाठी आगामी येणाऱ्या जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुकीमध्ये तयारीनिशी उतरण्यासाठी तर तालुक्याच्या राजकारणामध्ये आपली पकड मजबूत करण्यासाठी हे नेते प्रयत्नशील असल्याचं बघायला मिळत आहे. आणि तसं पाहिलं तर पडद्यामागचे राजकारण करण्यात नाहटा आणि पानसरे यांचा हात कोणीही धरू शकत नाही. दोन दिवसांपूर्वी बाळासाहेब नाहटा आणि दत्तात्रय पानसरे यांनी प्रमुख कार्यकर्त्यांची बैठक घेतली. मात्र या बैठकीत शरद पवार गटाचे तालुका अध्यक्ष तर उद्धव ठाकरे शिवसेनेचे तालुका प्रमुख यांच्यासह अनेकांनी हजेरी देखील लावली. काही दिवसात उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या उपस्थितीमध्ये भव्य मेळावा घेण्यात येणार आहे असे बाळासाहेब नाहटा यांनी म्हटलंय. सध्या सुरू असलेल्या तालुक्यातील राजकारणामध्ये स्वतंत्र गट स्थापन करून माजी आमदार राहुल जगताप आणि राजेंद्र नागवडे यांना शह देण्याचं काम होत आहे का, की राहुल जगताप हे कार्यकर्त्यांना पुढे पाठवून येत्या काही दिवसात राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश करणार, याबाबत चर्चेला मोठं उधाण आलंय. दरम्यान कालच्या बैठकीला हजेरी लावणारे हरिदास शिर्के, अख्तर शेख, बापूराव सिदनकर ही मंडळी विधानसभा निवडणुकीमध्ये राहुल जगताप यांच्या प्रचारामध्ये होती. कारखाने सुरू राहण्यासाठी सरकारी वरदहस्त आवश्यक आहे आणि त्यामुळेच हे नेते मंडळी सत्ताधारी पक्षामध्ये जाण्याच्या तयारीमध्ये आहेत. शिवसेना उद्धव ठाकरे गटाचे राजेंद्र नागवडे आणि सौ अनुराधा नागवडे यांची भूमिका अद्याप गुलदस्त्यामध्ये आहे आणि याची पाचपुते गटाला काही अडचण निर्माण होते का हे पुढे येणारं राजकारणच ठरवेल.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे नेते बाळासाहेब नाहटा आणि दत्तात्रय पानसरे यांनी पक्षासाठी, पक्षवाढीसाठी केलेल्या भविष्याची तयारी भूतकाळ विसरून केली आहे का, का त्याचा वर्तमान काळ दुसराच असेल, हे येणाऱ्या भविष्य काळच ठरवणार असल्याचं चित्र या ठिकाणी पाहायला मिळत आहे. सुहास कुलकर्णी, सी चोवीस तास news, श्रीगोंदा, Ahilyanagar.
Sairam electronics and batteries सर्व प्रकारच्या नामांकित कंपन्यांच्या बॅटरीज, इन्व्हर्टर, सोलर, इलेक्ट्रॉनिक वस्तू साईराम इलेक्ट्रॉनिक्समध्ये होलसेल दरात उपलब्ध. ठिकाण नगर मनमाड रोड, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, राहुरी. गणेश देवतरसे, मोबाईल नंबर त्र्याण्णव पंचवीस बेचाळीस बावीस बत्तीस आणि सत्याहत्तर शून्य नऊ ऐंशी एकोणसाठ शून्य पाच.